पतीने घटस्फोटाची केस दाखल केली, त्याचे समन्स पत्नीला गेले, पत्नी वकिलामार्फत हजरसुद्धा राहिली, परंतु पत्नीने त्या केसमध्ये कोणतेही म्हणणे दिले नाही आणि त्यामुळे केस पुढे विना म्हणणे चालवली गेली, ज्यामध्ये माननीय ट्रायल कोर्टाने पतीच्या बाजूने घटस्फोटचा आदेश केला आणि तो आदेश पत्नीने उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केला. पत्नीचे असे म्हणणे होते की मी न्यायालयामध्ये जरी हजर राहिलेली नसली तरीसुद्धा जे ट्रायल कोर्ट होतं, प्रथम कोर्ट, त्यांना अशा प्रकारचा माझ्याविरुद्ध घटस्फोटाचा आदेश देता येणार नाही. कोणत्या मुद्द्यावर ट्रायल कोर्टाला घटस्फोटाचा आदेश देता येणार नाही? पत्नीने त्यांच्या याचिकेमध्ये असे का म्हटले आणि याबाबत कायदा काय म्हणतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, या केसचे नाव आहे रिया सुरलकर विरुद्ध राहुल सुरलकर. रिया सुरलकर विरुद्ध राहुल सुरलकर दोन हजार पंचवीस सालातील माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे. आणि ही जी केस होती या केसमध्ये पतीने घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केलेला होता. पत्नी समन्स मिळाल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये हजर राहिली, परंतु म्हणणे दिले नाही आणि केस पुढं चालली गेली. पतीने त्यांचा जबाब दिला आणि जे प्रथम कोर्ट होतं, ट्रायल कोर्ट, तर त्यांनी त्या पतीच्या केवळ जबाबावरून पतीचा अर्ज मंजूरसुद्धा केला. ज्यावेळी केस ही चॅलेंज झाली उच्च न्यायालयामध्ये, त्यावेळी माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की पतीने त्यांच्या अर्जामध्ये पत्नीने छळ केला वगैरे जे मुद्दे होते, जे ग्राउंड्स होते, त्या मुद्द्यांबाबत जो आहे तो स्वतःचा जबाब दिलेला आहे, परंतु ते मुद्दे सिद्ध करण्यासाठी कोणताही सबळ पुरावा दिलेला नाही आणि केस केवळ एकतर्फी होती, म्हणजे विना म्हणणे होती. म्हणजे याचा अर्थ असा नाही की स्ट्रेट फॉरवर्ड तो अर्ज मंजूर करावा. ज्या पक्षाने न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली असते तर त्या पक्षाने पुराव्यानिशी त्यांची केस सिद्ध करणं गरजेचं असतं, भलेही समोरची पार्टी केसमध्ये हजर राहो किंवा न राहो, किंवा त्यांनी म्हणणे सादर करो किंवा न करो, परंतु जर केवळ समोरचा पक्षकार न्यायालयामध्ये गैरहजर आहे या मुद्द्यावरून निकाल होणार नाही, तर ज्यांनी केस केली त्यांना त्यांची केस सिद्ध करावी लागेल, तीही पुरावा देऊन सिद्ध करावी लागेल. केवळ अर्ज दाखल करणं, त्याची एकतर्फा सुनावणी होणं, विना म्हणणे सुनावणी होणं आणि त्याचा निकाल अर्जदाराच्या बाजूने होणे हे अपेक्षित नाही, असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्यामुळे जर का आपण एखादी केस केलेली असेल, त्या केसमध्ये जर का जी विरुद्ध पार्टी आहे त्यांना समन्स मिळालेला असेल आणि ते न्यायालयामध्ये हजर झालेले नसतील किंवा त्यांनी वकिलामार्फत न्यायालयामध्ये हजर झाले किंवा त्यांनी म्हणणे दिलेले नसेल तर आपण गाफील राहू नका. ते गैरहजर आहेत म्हणजे आपला अर्ज जसाच्या तसा मंजूर होणार आहे असं गृहीत धरू नका, कारण आपला अर्ज नामंजूरसुद्धा होऊ शकतो. आणि जरी मंजूर झाला आणि त्याला जर वरिष्ठ कोर्टामध्ये आव्हान दिलं गेलं तर वरिष्ठ कोर्ट हा एकतर्फी किंवा विना म्हणणे झालेला आदेशसुद्धा रद्द करू शकतात की आपण आपली केस सिद्ध केली नाही म्हणून. त्यामुळे कोणतंही दिवाणी प्रकरण असो किंवा कोणतंही मॅट्रिमोनियल मॅटर असो, त्या केसमध्ये जी आपली केस आहे ती पुराव्यानिशी सिद्ध करा, त्याचे पुरावे द्या, कागदपत्र असतील तर ते कागदपत्र सिद्ध करून घ्या आणि जे साक्षीदार असतील त्यांचे जबाब द्या. केवळ गैरहजर आहे समोरची पार्टी म्हणून आपल्याला जास्त पुरावा देण्याची गरज नाही किंवा आपलं म्हणणं जसंच्या तसं स्वीकारलं जाईल हे असं होणार नाही. आणि त्यामुळं हे जे असे गुंते आहेत ते भविष्यकाळामध्ये उत्पन्न होऊ शकतात. आपण घेतलेला जो निकाल आहे तो रद्दसुद्धा होऊ शकतो. ज्युनियर मित्रांसाठी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, रिया सुरलकर विरुद्ध राहुल सुरलकर, दोन हजार पंचवीस सालातील माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे. जर ही माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे नोटिफिकेशनचे बटन क्लिक करा. आपण अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा करा. यूट्यूबवर आपण लाईक केल्यानंतर कलरचं हाईप नावाचं बटन आपल्याला दिसतं, त्यालाही क्लिक करा. आपण त्याला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. धन्यवाद.